मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून एकशे त्र्याहत्तर दुकानांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही दुकानं मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आजपासून मित्रांनो आपण या दुकानाची साईट व्हिजिट करणार आहे. नेमका जाणून घेणार आहेत की मुंबईतील ही दुकानं कोणत्या कोणत्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आज आपण आलेलो मित्रांनो गव्हाणपाडा मुलुंड येथील प्रकल्पाच्या ठिकाणी आणि येथील प्रकल्पाचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, मी आहे सध्या मुलुंड टोलनाक्याचं थोडं पुढे. जो काही टोलनाका आहे तुम्ही मागे पाहू शकता, मागे आहे ईस्टर्न एक्सप्रेस हवे तुम्हाला दिसतोय, पूर्व द्रुतगती महामार्ग हाच आहे आणि इथून जी काही ट्रॅफिक दिसते ती टोल नाक्याची ट्रॅफिक आहे. इथून अगदी जवळच मित्रांनो ही दुकान आहेत. हा जो काही गव्हाणपाडा मुलुंड मुलुंड येथील म्हाडाचा प्रकल्प आहे, इथून अगदी जवळच आहे, वॉकेबल आहे आणि तेथील प्रकल्पाच्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. चला तर आपण जाऊया प्रकल्पाच्या ठिकाणी आणि पाहूया येथील दुकानं कशी आहेत ती. चला तर तर मित्रांनो आपण मुंबईवरनं ठाणेकडे जात असताना टोल नाका क्रॉस केल्याच्यानंतर डावीकडे एक रस्ता वळतो बघा. त्या रस्त्याने आपण आतमध्ये गेल्यानंतर समोर आपल्याला म्हाडाचे टावर दिसतात. हेच ते टावर आहेत जे म्हाडाच्या लॉटरीतील टावर आहेत. नीलमनगर असं त्या एरियाचं नाव आहे, ज्याला आपण म्हाडाची जी काही कॉलनी आहे गव्हाणपाडा मुलुंड, ती ही कॉलनी आहे. बरीच मोठी कॉलनी आहे मित्रांनो इथे. आणि जे काही डेस्टिनी हाईट्स नावाची जी काही सोसायटी आहे त्या सोसायटीच्या आतमध्ये जो काही रस्ता जातो त्याच रस्त्यावरती ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत हा प्रकल्प तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा म्हाडाचा प्रकल्प आहे. संपूर्ण इमारती जे काही टावर जे काही दिसत आहेत हे सगळे म्हाडाचे टावर आहेत मित्रांनो. ह्याची लॉटरी ऑलरेडी झालेली आहे, आता फक्त दुकानं या ठिकाणी आलेली आहेत. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, रस्ते किंवा लोकॅलिटी आजूबाजूची तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका हा प्रकल्प कुठे आहे तो. म्हणून एकंदरीत मी लोकॅलिटी दाखवतो तुम्हाला. तर आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन पाहूया नेमका एंट्रन्स कसा आहे सोसायटीचा आणि त्या रोडचा एंट्रन्स कसा आहे ते मी तुम-, तुम्हाला दाखवतो. इथे बाजूला तुम्ही पाहू शकता जे काही हे टावर दिसतात हे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या बाजूचे टावर आहेत. रोडसुद्धा तुम्हाला दिसतोय आणि रोडपासून इकडे पाहिलं तर जे काही डेस्टिनी हाईट्स नावाची सोसायटी आहे ती या ठिकाणी सोसायटीचा एंट्रन्स आहे. आणि सोसायटीच्या एंट्रन्सपासून आतमध्ये जो काही रस्ता जातोय बाजूने त्याच रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. तर पुढे गेल्यानंतर मित्रांनो म्हाडांच्या जे काही कॉम्प्लेक्स आहे ते कॉम्प्लेक्स क्रॉस केल्याच्या नंतर इमारत क्रमांक सातच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला हा जो जो काय दिसतो हे, हे, हे जे दिसत आहेत ही सगळी म्हाडाची दुकानं आहेत. वेगळा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो, इमारतीमध्ये नाही, तिथे ऑलरेडी हॉटेल्स वगैरे ऑलरेडी चालू आहेत. तर मित्रांनो आपण त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आलेलो आहोत. नेमकं दुकानं कुठे आहेत, कशी आहेत, मागे तुम्ही पाहू शकता हा तो कॉम्प्लेक्स आहे ज्या ठिकाणी म्हाडाची दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवते ती नेमकं लोकॅलिटी किंवा दुकानं कशी आहेत ती. चला तर आता कॉम्प्लेक्समध्ये एंट्री करण्यापूर्वी तुम्ही समोरचा रस्ता पहा. हा रस्ता आहे, या रस्त्यावरच तो शॉपिंग कॉम्प्लेक्स उभा आहे. इथून आतमध्ये एंट्रन्स मित्रांनो, दोन्ही बाजूला दोन एंट्रन्स देण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला आता मी उजव्या साईडने एंट्री करतो जे काही प्रकल्प आहे. इथे तुम्ही पाहू शकता छोटी सुरुवातीला छोटी दुकान आहेत आणि नंतर पुढे गेल्यानंतर मोठी दुकान आहेत. म्हणजे वेगवेगळ्या एरियाची दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण एकंदरीत दुसऱ्या एंट्रन्सने आपण पाहिला, दुसऱ्या एंट्रन्सने तुम्हाला मी दाखवतो जे काही हॉटेल्स त्या ठिकाणी सुरू आहेत तिथूनच आपण एंट्री करूया. हा आहे मित्रांनो दुसरा एंट्रन्स, तो मेन एंट्रन्स म्हटलं तरी हरकत नाही आहे. तर मेन एंट्रन्स एंट्रन्समध्ये आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला दुकान क्रमांक एक पहिलं दुकान लागणार आहे जे ऑलरेडी विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. याचं कार्पेट एरिया आणि किंमत मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, पण एकंदरीत तुम्ही फक्त पहिले दुकानं बघून घ्या कोणते कोणते दुकान कुठे आहेत. हे आहे मित्रांनो दुकान क्रमांक तीन, हे आहे दुकान क्रमांक चार जे तुम्ही पाहू शकता नंबर्स ऑलरेडी टाकलेले आहेत. पुढे कदम्स कॅफे नावाचे एक हॉटेल आहे. पुढे सात आठ नऊ दहा आणि अकरा अशी दुकाने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणून एकंदरीत सगळी दुकाने या ठिकाणी अलग अलग एरियाची असल्यामुळं ह्यांच्या किमतीसुद्धा वेगवेगळ्या असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. किमतीसुद्धा मी दाखवेल, परंतु एकंदरीत ही सगळी दुकानं बंद आहेत मित्रांनो, तेथील कर्मचारी उपलब्ध नव्हते त्याच्यामुळे ते दाखवता नाही येते. पण एकंदरीत तुम्हाला फक्त एवढं समजलं असेल की नेमका दुकानं कुठे आहेत, नेमका लोकॅलिटी कुठे आहे आणि कशा प्रकारची दुकानं आहेत. अकरा नंबर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारचे अकरा नंबरचे शॉप आहे. तर एकंदरीत ज्यांना छोटा मोठा बिझनेस करायचा आहे, छोटा मोठा गाळा चालवायचा आहे, छोटं मोठं दुकान टाकायचं असेल, छोटं मोठं हॉटेल टाकायचं असेल, इतर काही व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला ही दुकानं उपलब्ध आहेत. या ठिकाणी कुठले आरक्षण नसल्यामुळे तुम्ही हवा तो व्यवसाय या दुकानामध्ये करू शकता. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत मुलुंड येथील जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, म्हाडाची दुकानं जे काही विक्रीस आलेली आहेत त्याच्या कॉम्प्लेक्सच्या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि एकंदरीत तिथला परिसर कसा आहे, एकंदरीत दुकानं कशी आहेत, त्यांचं कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, नेमकं फ्लोअर प्लॅन कसा आहे, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. पण तत्पूर्वी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. इथेची दुकानं आहेत मित्रांनो, सगळी दुकानं ही म्हाडाच्या ई ऑक्शनमध्ये विक्री काढली गेलेली आहेत आणि म्हणून एकंदरीत ज्यांना ज्यांना अर्ज करायचे असेल ते नक्कीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. मी तुम्हाला येथील दुकानंसुद्धा दाखवणार आहे. सध्या इथे कर्मचारी उपलब्ध नाही आहेत त्याच्यामुळे दुकान मी दाखवू शकणार नाही आहे, पण नक्कीच मी माहिती घेऊन येथील दुकानसुद्धा मी लवकरच तुम्हाला दाखवणार आहे.
आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्ही संकेत क्रमांक आहे, योजनेचं नाव आहे, इमारत क्रमांक, दुकान क्रमांक, सामाजिक आरक्षण, सी टी एस क्रमांक, ऑफसेट किंमत, अनामत रक्कम आणि चटई क्षेत्रफळ आणि ज्योतिष क्षेत्रफळ हे सगळं आपण या ठिकाणी पाहूया. तर तुम्ही पहा या ठिकाणी संकेत क्रमांक आहे जे काही मुलुंड गव्हाणपाडा येथील संकेत क्रमांक सिरियल नंबर दोन एन आर तीनशे छप्पन्न बी ए म गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी इमारत क्रमांक सातमध्ये दुकान क्रमांक एक आहे. आता इमारत क्रमांक सात जरी दिले असले तर ते वेगळं कॉम्प्लेक्स आहे. तर दुकान क्रमांक एक आहे मित्रांनो, जे जनरल पब्लिक साठी आहे, सर्वसामान्य जनता अर्थातच ओपन कॅटेगरी म्हणतो आपण त्या कॅटेगरीसाठी आहेत. सी टी एस क्रमांक एकशे पंचेचाळीस सिरियल नंबर तीनशे एकसष्ट सगळ्यांचा सारखाच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे परत परत बोलणार नाही आहे. सी टी एस क्रमांक आहे
एकशे पंचेचाळीस सिरियल नंबर तीनशे एकसष्ट. आता ऑफसेट किंमत किंमत काय आहे तर एक कोटी दोन लाख पंच्याण्णव हजार आठशे पंधरा ही म्हाडाची किंमत आहे आणि बोलीमध्ये ही किंमत वाढू शकते. अनामत रक्कम तुम्हाला भरायची मित्रांनो एक लाख रुपये आणि याचं चटई क्षेत्रफळ आहे बेचाळीस पूर्णांक सहा चौरस मीटर, अर्थातच पंचेचाळीस पूर्णांक ऐंशी चौरस फूट बिल्डअप एरिया आहे. दुसरं दुकान आहे मित्रांनो सिरियल क्रमांक तीन एन आर तीनशे छप्पन्न बी सी गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी दुकान क्रमांक तीन एस सी अर्थातच अनुसूचित जाती प्रवर्गासाठी उपलब्ध आहे. किंमत आहे मित्रांनो बासष्ट लाख तेरा हजार पाचशे छत्तीस आणि अनामत रक्कम भरायची आहे पंच्याहत्तर हजार रुपये. चटई क्षेत्रफळ आहे मित्रांनो चोवीस पूर्णांक बासष्ट आणि बिल्डअप एरिया आहे सत्तावीस पूर्णांक चौसष्ट. आता या दुकानावर कुठलंही आरक्षण लागू नाहीये, याला भोगवटा प्रमाणपत्र आलेलं आहे. सगळ्या दुकानांना भोगवटा प्रमाणपत्र आले, अर्थातच हे रेडी रेडी टू मूव्ह घरे किंवा सॉरी रेडी टू मूव्ह दुकान आहेत. नंतर बघा चार नंबर एन आर तीनशे छप्पन्न बी डी गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी दुकान क्रमांक चार एस सी अर्थातच अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आहे. किंमत आहे बासष्ट लाख तेरा हजार तीनशे पाचशे छत्तीस, अनामत रक्कम पंच्याहत्तर हजार, त्याचा कार्पेट एरिया चोवीस पूर्णांक बासष्ट आणि बिल्डअप एरिया सत्तावीस पूर्णांक चौसष्ट चौरस मीटर आहे. नंतर आहे पाच क्रमांक बघा सिरियल क्रमांक पाच एन आर तीनशे छप्पन्न बी जी गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी जे काही दुकान आहे मित्रांनो ते जनरल पब्लिक साठी आहे, सर्वसाधारण जनतासाठी आहे आणि किंमत आहे अठ्ठ्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार दोनशे चौऱ्याऐंशी. अनामत रक्कम आहे एक लाख रुपये. कार्पेट एरिया आहे एक्केचाळीस पूर्ण एक्के एक्केचाळीस पूर्णांक ऐंशी चौरस फूट आणि बिल्डअप एरिया आहे चौवेचाळीस चौरस फूट. याच्यानंतर मित्रांनो सहा नंबर बघा गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी एन आर संकेत क्रमांक एन आर तीनशे पासष्ट बी आय त्याचा बी एच बी एच आहे त्याचा संकेत क्रमांक. दुकान क्रमांक आहे मित्रांनो आठ जे जनरल पब्लिकसाठी आहे. किंमत आहे एक कोटी नऊ लाख शहाऐंशी हजार शेहेचाळीस रुपये, एक लाख रुपये डिपॉझिट आहे. कार्पेट एरिया मित्रांनो पंचेचाळीस पूर्णांक बेचाळीस आणि बिल्डअप एरिया आहे अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी. त्याच्यानंतर सात क्रमांक बघा सिरियल क्रमांक सात एन आर तीनशे छप्पन्न बी आय गव्हाणपाडा मुलुंड ठिकाणी दुकान क्रमांक नऊ जनरल पब्लिकसाठी आहे मित्रांनो. हे सगळे आठ नऊ दहा अकरा हे सगळे जनरल पब्लिकसाठी आहेत. त्याची सुद्धा किंमत एक एक कोटी नऊ लाख शहाऐंशी हजार शेहेचाळीस, अनामत रक्कम एक लाख, कार्पेट एरिया पंचेचाळीस पूर्णांक बेचाळीस आणि बिल्डअप एरिया अठ्ठेचाळीस पूर्णांक सत्याऐंशी. सगळ्या दुकानाचा एक कार्पेट एरिया सेम आहे, फक्त जे काही शेवटचं दुकान आहे मित्रांनो दुकान क्रमांक अकरा त्याचा कार्पेट एरिया फक्त सोळा पूर्णांक त्र्याण्णव, सगळ्यात छोटं दुकान आहे आणि किंमत आहे त्रेचाळीस लाख चोपन्न हजार चारशे चार. सगळ्यात छोटं दुकान आहे मित्रांनो मुलुंडचं, ज्याचा कार्पेट एरिया सोळा पूर्णांक चौ त्र्याण्णव आणि बिल्डअप एरिया आहे एकोणीस पूर्णांक सदतीस. अशा प्रकारे ही साधारणतः त्रेचाळीस लाखापासून ते एक कोटीपर्यंत घरे या एक कोटीपर्यंत दुकान या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या दुकानांसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्याची प्रोसेस काय आहे, अनामत रक्कम कसं भरायचं, बोली कशी लावायची, या संदर्भात आम्ही व्हिडिओ ऑलरेडी पाहिलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर सगळ्या दुकानांची किंवा दुकानांच्या संदर्भात जे काही व्हिडिओ आहेत त्यांची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी देतो, ते सगळे व्हिडिओज तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या.
तर हे होतं मित्रांनो मुलुंड गव्हाणपाडा येथील दुकानांच्या संदर्भातला महत्त्वाचा अपडेट, जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.